नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C city news. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. महाराष्ट्र मंत्रिमंडळाचा विस्तार आता लवकरच होणार आहे आणि हा विस्तार होत असताना भाजप मोठं सावधपणे या मंत्रिमंडळामध्ये मंत्र्यांची निवड करत आहे. हरियाणाप्रमाणेच महाराष्ट्रामध्ये देखील नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचं धोरण भाजप स्वीकारेल असं बोललं जात आहे. या अनुषंगानं जातीय समीकरण, त्याचबरोबर प्रदेशाचा समतोल वेगवेगळ्या विभागांचा आणि वेगवेगळ्या समाजाच्या घटकांना प्रतिनिधित्व देणं ही मोठं जिकिरीचं काम मुख्यमंत्र्यांसमोर दिसत आहे. या अनुषंगाने परभणी जिल्ह्याचा विचार जर केला तर या परभणी जिल्ह्यामधून जिंतूरमधून निवडून आलेल्या आमदार मेघना बोर्डीकर साकोरे या यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश होण्याची दाट शक्यता बोलली जात आहे. याचं कारण असं आहे, एकतर मेघना बोर्डीकर या दुसऱ्यांदा निवडून आलेल्या आहेत, त्याचबरोबर ही जागा मोठी अडचणीत होती असं बोललं जात होतं. त्या अडचणीवर मात करून मेघना बोर्डीकर यांनी विजयाला गवसणी घातलेली आहे आणि मग मंत्रिमंडळामध्ये महिला प्रतिनिधी म्हणून आणि त्याचबरोबर मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या म्हणून मेघना बोर्डीकरांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश होऊ शकतो. परभणी लोकसभा मतदारसंघातून यापूर्वी जालना मतदारसंघातल्या जालना जिल्ह्यातल्या परतूर मतदारसंघातून जे निवडून आलेले होते बबनराव लोणीकर यांना आधीच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान होतं, मात्र मंत्री म्हणून त्यांची कुठे छाप पडलेली दिसली नाही किंवा भाजपला या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये बबनराव लोणीकर यांच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश केल्यामुळे काही कुठे फायदा झाल्याचं दिसत नाहीये आणि म्हणून यावेळी मेघना बोर्डीकर यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागणं हे निश्चित मानलं जात आहे. या निमित्तानं परभणी जिल्ह्याला एक मंत्रीपद देखील मिळणार आहे आणि त्याचबरोबर मेघना बोर्डीकर यांच्या रूपानं महिला मुख्यमंत्री या परभणी जिल्ह्याला मिळणार आहेत. या माध्यमातून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये भाजपला परभणी जिल्ह्यामध्ये आपले पाय रोवण्यासाठी किंवा मुळं खोलपर्यंत रोवण्यासाठी मोठी मदत होईल. या भूमिकेतून मेघना बोर्डीकर यांची मंत्रिमंडळात वर्णी लागेल असं बोललं जात आहे आणि हे निश्चित मानलं जात आहे. हे झालं आमचं मत. आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर आणि लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. नमस्कार.